श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी विशेष माहिती आणली, कारण की विशेष नाही म्हणता येणार, बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्यांच्या घरात हा प्रश्न असतो, प्रत्येक जणांचे म्हटलं तरी चालेल, कोणीच असं नवरा बायको म्हटलं का वास असं खूप क्वचित असे आहे की ताई आमचं छान जमतं, आमचे कधी भांडणं होत नाही, क्वचित असं म्हणणार आहे. पण प्रत्येकाच्या घरामध्ये नवरा बायकोचे भांडणं असतात आणि प्रत्येक जणांना म्हणजे ते नकोच असतं, कोणालाही असं वाटतं की आपल्या नवरा बायकोचं भांडण होणे. आणि काही काही जणांचे भांडणं खूप टोकाचे जातात किंवा अजिबात काही काही म्हणजे एकमेकाचा अजिबात हेच होत नाही, ताळमेळच बसत नाही, असे खूप काही असतात. बरेच असे प्रश्न येत असतात आमच्या प्रश्न उत्तराच्या माध्यमातून. त्यानंतर मला फोन पण येतात, कमेंट पण येतात, ते खूप काही येत असतात त्याच्यासाठी की नवरा बायकोचे भांडणं होत असेल तर त्याच्यासाठी काय सेवा करू. त्यानंतर विवाह जमण्यासाठी, आता विवाह जमण्यासाठी आपण काही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते आपण व्हिडिओ आपल्या सगळ्या प्रभावी आपण त्या बघू शकतात. मागे जर तुम्ही आपण स्क्रोल केलं ना, माझे व्हिडिओ आहेत तर ते आपण बघू शकतात, तर ते आपण बघा. आणि आता हा पण एक आहे, हा आहे नवनाथाचा 28वा अध्याय. नवनाथ ग्रंथातला हा 28वा अध्याय जर वाचला ना तर हे विवाहातील अडचणी म्हणजे नवरा बायकोचं भांडण होत असेल किंवा विवाहातील म्हणजे लग्न होण्यासाठी काय अडचण येत असेल तर त्या दूर होतील, किंवा लग्न झालेलं असेल आणि तुमच्या दोघांचं भांडण होत असेल, नसेल जमत तर ते पण समस्या दूर होतात. म्हणून आपल्याला या सगळ्या म्हणजे त्याच्यासाठी हा आपण ग्रंथ वाचू शकतो. ग्रंथ म्हणजे अध्याय आहे तो नवनाथ ग्रंथातील 28वा अध्याय. तर हा आपण छोटासा ग्रंथ आहे. तर आपल्याला आपल्या घरामध्ये असा प्रश्न असेल की पती पत्नीचं जमत नसेल किंवा लग्न कराय दोघांनाही ही सेवा करू शकतो, म्हणजे पती पण पत्नी पण. कसं असतं बघा, मग पुरुषांना कधी कधी वाटतं आपल्या घरात भांडणं नको म्हणून पुरुष पण कंटाळलेले असतं, मग त्यांनी केली सेवा तरी चालते, असं नाही का स्त्रीनीच करायला पाहिजे. आणि स्त्रियांना वाटत असेल की नको आपल्या घरात भांडणं नको, शांतता पाहिजे, तर तिने वाचू शकता. आणि मुलांना वाटत असेल आपलं लग्न जमावं तर मुलंही हा लग्न जमण्यासाठी वाचू शकता अध्याय. आणि मुलीला वाटत असेल की आपलं लग्न जावं तर मुलगीही हा अध्याय वाचू शकते. म्हणजे दोघांसाठी आहे हे, दोघंही वाचू शकता. असं नाही का मुलांनीच वाचायचं मुलींनीच वाचायचं, असं नाही, हे कोणी पण करू शकतो. आणि अध्यायाचं काही नाही. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी नियम सांगायचे राहिले, नियमाचं काही विशेष नाही, फक्त नियमाचं एवढंच आहे, जेव्हा तुम्ही नवनाथातला कुठला अध्याय वाचेल तर तुम्हाला परान्न टाळायचं आहे, परान्न टाळायचं आहे. मुली असेल तर कुंकू किंवा गंध लावून सेवा करायची आहे, बाकी काही विशेष नाहीये, फक्त एवढं पाळायचं आहे, परान्न टाळायचं आहे, बाकी काही नाही. मग एक अध्याय वाचायला रोज काही असे नियम नाहीये, पण परान्न शक्यतो जेव्हा आपली कुठली सेवा संकल्पित सेवा चालू असते तेव्हा आपण परान्न टाळायचंच असतं. आता नवनाथांचा 28वा अध्याय त्याच्यासाठी आहे. वाचन कसं करायचं आता अतिशय सोपं आहे. तो माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला तो 5वा अध्याय सांगितला मुलांसाठी, त्याच्यासुद्धा हेच नियम, याच्यात सुद्धा हेच नियम, नियम फक्त एवढेच आहे आणि काही नाही. आपण फक्त देवाजवळ दिवा किंवा अगरबत्ती लावा आणि वाचन करायचे, बाकी काहीच नाहीये. फक्त पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बसा आणि वाचन करा. दक्षिणेला पश्चिमेला तोंड करून तुम्ही कुठलेही ग्रंथ वाचू नका. पूर्वेच्या दिशेला बसा वाचायला, नैऋत्येला वाचून हे बसून हे कुठले ग्रंथ वाचू नका. आणि असे अतिशय म्हणजे त्याच्यात सगळं असं ग्रंथ पण आहे ना, अध्याय छोटे. आता मोठा जर ग्रंथ घेतला ना तुम्ही, त्याच्यात अध्याय खूप मोठा असतो, साधारण 100, कमीत कमी 100 ओवींचा अध्याय असतो तो, एक अध्याय 100 ओवींचा असतो. तसं याच्यात आहे ना, याच्यात पण 100 ओवींचा आहे, 192-93 ओवींचा आहे हा अध्याय. पण हा छोट्या छोट्या ओळी, त्या मोठ्या मोठ्या ओळी असतात. परंतु जर आपल्याला वाचायचं असलं ना, आपण सुद्धा याचा संकल्प करायचा पहिले की अशा अशा कामासाठी मी वाचते. समजा मला एखादी मुलगी आहे, मला अशा असं म्हणजे मनासारखा, आता समजा तिला कसा मुलगा पाहिजे असेल की मला गव्हर्नमेंट जॉबवाला पाहिजे, मला शिकलेला पाहिजे, मला पुण्यात राहणारा पाहिजे, मला मुंबईला राहणारा पाहिजे, मला असंच पाहिजे स्वभाव त्याचा, माझ्यावर प्रेम करणारा पाहिजे, जसं असेल ना तसं तुम्ही ते सांगायचं संकल्प करताना. आणि तसं संकल्प करून मग सुरुवात करायची. आता मुलं असेल तर मुलांना पण वाटत असेल की मला अशी बायको मिळावी, तशी बायको मिळावी, त्यांनी तसं सांगायचं संकल्पामध्ये की मला सगुण काय म्हणतात, गुणवान बायको मिळावी, माझ्या आईवडिलांची सेवा करणारे किंवा नोकरीवाले किंवा जे काय असेल ते सुंदर असेल, जे काय असेल ते तुम्ही तसंच संकल्पात सांगायचं. आता नवरा बायकोंचं झालं, आता झालं हे लग्नासाठी. आता हे पती पत्नीचं जर जमत नसेल, भांडणं होत असेल तर त्यांनी सुद्धा हा ग्रंथ वाचायचा. त्यांनी पण संकल्पात तसं सांगायचं की बा माझ्या घरामध्ये सुख शांती लाभू दे, माझे पती समजा लेडीज महिला करत असेल संकल्प तर महिलांना सांगायचं माझ्या घरामध्ये सुख शांती लाभू दे, माझ्या पतीचं जे काही माझ्यावर प्रेम नाहीये तर माझ्या पतीचं माझ्यावर प्रेम होऊ दे, आणि माझे पती जे काही समजा मी बोलले की त्याच्या विरुद्ध बोलता किंवा मग गैरसमज करता, मतभेद होतो, तर हा सगळा दूर करून आमच्या दोघांमध्ये प्रेम निर्माण कर, हे सांगायचं आपण त्यांना संकल्पामध्ये. आणि मग वाचायला सुरुवात करायची. 108 दिवस आपल्याला कमीत कमी वाचायचं आहे. आणि पुरुषांनी सुद्धा तसंच सांगायचं आहे. पुरुषांनी सुद्धा संकल्प करताना तेच सांगायचं आहे. जसं महिलांना सांगितलं की असं सांगायचं आपण, माझ्या घरात सुख शांती लाभू दे, माझी बायको माझ्याशी प्रेमाने वागू दे, माझं काय असेल तुमचं काम करू दे, किंवा जे काय असेल तुम्ही तुम्हाला तिच्याबद्दल तक्रार असेल तर ती करू दे, माझ्याशी चांगलं वागू दे, जे काय असेल ती तक्रार दूर होऊ दे, असं तुम्ही तसं संकल्पात सांगायचं. आणि मग तुम्ही त्या दिवसापासून वाचायला सुरुवात करायची. याला तुम्ही गुरुवार, शुक्रवार, शनिवार असं कुठल्याही दिवसापासून वाचू शकता. असं नाही की त्याला आता आज रविवार आहे मी वाचू शकते का नाही वाचू शकत. फक्त कुठलीही सेवा सुरू करताना अमावस्येला सुरू करायची नाहीये, बाकी कधीही आपण करू शकतो. आणि याचा नियम पण असं काही नाही की आता मी वाचायला सुरुवात केली मग मी आता याला जाऊ शकत नाही, अंत्यविधीला जाऊ शकणार नाही किंवा काय कुठे जाऊ शकणार नाही, असं काही नाही. आपण सगळीकडे जाऊ शकतो, कुठे जाऊ शकतो, असं काही नाही. आपण बऱ्याच वेळा काय होतं बघा, म्हणता काही असं सेवा चालू असली की ताई अंत्यविधी जाऊ का नको, अरे अंत्यविधीला जावं लागतं, कारण की आपण नाही गेलो तर आपल्या कोण येईल, तो एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याला आपण ते शेवटचं बघणार आहे, शेवटचं बघणार आहे. आणि देवाचा सेवा आणि त्याचा काही संबंध येत नाही. तुम्ही देवा सेवा करतो म्हणून अंत्यविधीला जायचं नाही, त्याच्याशी त्याचा काही संबंध नसतो. फक्त तिकडून आल्यानंतर अंत्यविधीहून आले की लगेच देवाजवळ जायचं नाही, कोणीच जात नाही, आंघोळ करून मगच जातो. मग हाच प्रश्न आहे फक्त. म्हणून आपल्याला अंत्यविधीला जायचं काही प्रॉब्लेम नाही. लग्न कार्यात सगळीकडे आपण जाऊ शकतो, पण आहे ना आपला जो नित्यनियम आहे हे वाचायचं वाचायचं. आणि जेव्हा हे वाचन असतं आपलं तेव्हा परान्न टाळायचं, एवढं फक्त आपल्याला एक नियम आहे त्याचा, तेवढा परान्न टाळण्याचा नियम पाळायचा आहे, बाकी कुठलेही नियम नाही आहे त्याला. अतिशय साधं सोपं आणि सेवा करतानाच आपण आणि संकल्पातच आपण तसंच बोलायचं की साधं सोपं सांगायचं, यथाकालीन करेल सांगायचं. कधी कधी काय होतं, महिला असेल तर पिरियड्स मध्ये जातं, पिरियड्स मध्ये दिवस जाताना मग तसंच म्हणून संकल्पात कुठल्याही संकल्पात यथाकालीन म्हणायचं. म्हणजे कसं तुमचे पिरियड्स मध्ये गेले किंवा तुम्ही कुठे गेले तर तुमचे जर खंड पडलं तर तुमचा तो संकल्प अधुरा राहत नाही, तुम्ही नंतर ते दिवस कंटिन्यू करू शकतात. परंतु जर तुम्ही म्हटलं मी 28 दिवस 28 दिवस रोज वाचेल, 108 दिवस रोज वाचेल किंवा एक असं रोज करेल, तर मग आपलं काय होतं, आपला जर काही खंड झाला तर तो संकल्प आपला अपुरा राहतो, मग आपल्याला पुन्हा पहिल्यापासून करावा लागतो. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवायचं, कधी पण संकल्प करताना यथाकालीन म्हणायचं, म्हणजे तुमचा संकल्प मध्ये खंड पडला तुम्हाला सेवेत तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही, तुम्हाला ते पुढे कंटिन्यू करता येतं. असे हे आपले नवनाथांची सेवा आहे. तर असो, आपण नक्की हे सेवा करून अनुभव घ्या. फार छान, म्हणजे अति छोटे छोटे अध्याय आता मी आणले आहे. मला बरेच जण काही काही प्रश्न विचारताना याच्यामध्ये, मग म्हटलं चला आपण त्याचे एक व्हिडिओ बनवू, कारण की कसं असतं खूप जणांकडे हा प्रश्न असतो, कोणाकोणाला सांगणार आणि त्याच्यासाठी प्रॉपर सेवा पाहिजे. माझं तर काम असंच असतं की प्रॉपरच मी सेवा आणत असते आणि हे सगळं आपल्या वाचनातून असतं, आपण इकडून तिकडून अशी घेत नाही माहिती, सगळं ग्रंथातून वाचन असतं. आणि जे आमचं दिंडोरी प्रणित केंद्र आहे तिथून जे प्रश्न उत्तराचं आहे त्याच्यातून आम्हाला सगळा सिलेबस असतो, म्हणजे जसं मार्गदर्शन असतं, त्यानंतर आम्हाला सगळं हे लिहून दिलेलं असतं त्यांनी प्रत्येकाचं, म्हणजे एका प्रकारचं जसं आपल्याला शिकवलेलं असतं, तर हे सगळं आम्ही आम्हाला प्रशिक्षण दिलेलं असतं. आणि ह्याच्यातून त्यांनी कुठल्या सेवेच्या कुठल्या प्रश्नासाठी काय सेवा हे सगळं सगळं कुठल्याही तुम्ही दिंडोरी प्रणित कुठल्याही केंद्रात जा, कुठल्याही का भारतात नाही भारताच्या बाहेर कुठल्याही केंद्रात जा, तर तुम्हाला कुठल्याही प्रश्नावर एकच सेवा मिळेल. असं नाही की मी वेगळं दिली, दुसरा तिसरा वेळ तो वेगळा देईल, असं नाही. कारण की सगळ्यांना एकच शिकवलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला कुठे गेले ना, तुम्ही कुठल्याही केंद्रात गेले ना, तुम्हाला तुमच्या त्या प्रश्नावर एकच सेवा, मी जी देईल तीच ते देतील, तीच ते देतील, दिंडोरीला पण तेच देतील, कारण की त्यांनीच आम्हाला ते शिकवलेलं आहे. त्यामुळे दिंडोरीला जरी गेलं तर माऊली तेच देणार आहे सेवा ना, आम्ही पण तीच देणार आहे, म्हणून त्याच्यात काही बदल होत नाही. फक्त एवढंच आहे की मग आमचं सांगण्याचं पद्धत आहे प्रत्येकाची वेगळी वेगळी असेल. आता जो तो ज्याच्या त्याच्या याच्यानुसार, माहितीनुसार किंवा ज्याच्या त्याच्या पद्धतीने तो समोरच्याला समजून सांगत असतो सेवा. एवढाच फरक पडेल, बाकी काही फरक पडणार नाही. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.